हर्षदचे आजोबा आहेत त्या ठिकाणी. प्रसिद्धीनं परामुख व्यक्तिमत्व मुकेश नाना सदगीर.
या कुस्तीसाठी देय कॅरियर अकॅडमी यांच्याकडून 200 रुपये, संतोष कुंडलिक यांच्याकडून 200 रुपये, माझ्याकडून 1000 आणि आमच्या गावचे भूषण डेप्युटी कलेक्टर नितीन सदगीर यांच्याकडून 1100 रुपये आणि नवीनजय सिंगोडे साहेब यांच्याकडून 1100 रुपये, 2100 रुपये या कुस्तीसाठी चितपट झाली तरी.
धन्यवाद. Pruthviraj Patil हात वर करा. महाराष्ट्र चॅम्पियन आहे. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा आणि Harshvardhan Sadgir यांचा पार्टनर आहे. आणि सैफ अली पंजाबी मालेगावचा पैलवान आहे. 1,11,000 रुपये इनामावरती कुस्ती आहे. आणि परवा दिवशी या पृथ्वीराज पाटलाला त्या सुशांत आंबोळकरला, ज्यानं ओपन गटामध्ये कोल्हापूरचं प्रतिनिधित्व करून सेमीफायनल पर्यंत आलेला पैलवान, त्याला पराभूत केलं चेंदूर या ठिकाणी शिरूर तालुक्यामध्ये. फार चांगली कुस्ती करतो Pruthviraj Patil. आणि खऱ्या अर्थानं हर्षवर्धन पहलवानच्या सोबतीने गेली महिनाभर शिवाजी पुंजा सदगीर, शंकर सोडू बिंदर, सुनीलजी सदगीर, अशोक कुशाबा सदगीर, सुरेश आनंदा बाबळेसर, सुभाष आनंदा सदगीर, गणेश भाऊ सदगीर, संजय केरू सदगीर, त्याचप्रमाणे पोपट काशीनाथ सदगीर आणि संदीप शेठ आर्मी आणि रामनाथ भाऊ पोलीस ही सगळी मंडळी गेली महिनाभर पहलवान Harshvardhan Sadgir यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान जोडण्यामध्ये आणि यशस्वी करण्यासाठी राबताय. एका टाळ्या वाजवा त्यांच्या सर्व सहकार्यांसाठी जोरदार.
संदीप खाडगीर यांच्याकडून कताळपूर 200 रुपये, श्रीकांत भाऊसाहेब कदम लिंगदेव यांच्याकडून 200 रुपये या कुस्तीसाठी.
आणि या कुस्तीला पंच म्हणून आहेत महादेव मेटकर वस्ताद.
वा, एक तगडी कुस्ती. राहुल सूळ, चेतन रेपाळे पहिला पुकार. स्वदेश प्रॉपर्टी बाळासाहेब देशमाने, ज्ञानेश्वर लहाने मामा अध्यक्ष इगतपुरी तालुका तालीम संघ, पॉवरकॉन व्हेंचर्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून 1,31,000 रुपये इनामावरती ती कुस्ती लागणार आहे. राहुल सूळ, चेतन रेपाळे पहिला पुकार. राहुल सूळ, चेतन रेपाळे दुसरा पुकार. कुस्ती करा सैफ. गाफील कोणी राहू नका. गाफील राहिला आणि कुस्तीचा निकाल लागला तर पंच जबाबदार नाही, नोंद घ्या. चेतन रेपाळे इकडं आखाड्यावरती येतोय. शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेर, नगरसेवक पहिला युवराज पठारेंचा पट्टानी भाचा, चालू वर्षीला नगर अधिवेशनाचा गादी विभागामधला कांस्य पदकाचा मानकरी. आलेला आहे आखाड्यावरती चेतन. राहुल सूळ पहिला पुकार. राहुल सूळ, चला पटकन पैलवान. पृथ्वीराज आणि सैफ अली.
चला कुस्ती करा. शबास. पृथ्वीराज आणि सैफ अली कशासाठी कुस्ती मैदान घेतले तर गावातल्या पोरांना प्रेरणा मिळावी. चार गावातली लोक या मैदानासाठी उपस्थित झालेली आहेत, त्यांनी आपल्या घरामध्ये एखादा तयार करावं त्यासाठी आहे. करमणूक म्हणून बघून घराकडे जायचा हे कार्यक्रम नाही, आपल्या घरामध्ये एखादा तयार करा. कुणी कुणाची इष्टड बघायला येत नाही, कुणा कुणाचं पैसे पाणी बघायला येत नाही. हो दुहेरी पट, दुहेरी पटाला लागलाय सईफ. ओ हल्ला धुडकावतोय तो Pruthviraj Patil. खाली बसा की पोरांनो, खाली या, खाली बसा. लाल टी शर्ट वाला बस की खाली, ए बस खाली. लाल टी शर्ट वाला मागच्यांना म्हणतो का मी नाही उभाच राहिलो नाही, पाय काय ऑटोमॅटिक उभा राहिलो होय तुझं. अमोल सदगीर, अमोल खाली बस, बस तिथून खाली बसा. चला चला बसा तिथली सगळी खाली पोरा. राहुल सोळ
नवीनजी शिंगोडे साहेबांचे 2100 रुपये आणि माझे 1100 रुपये.
रामदास सदगीर यांचे 200 रुपये.
वा.
रामदास सदगीर सर यांचे 200 रुपये.
आणि या कुस्तीवरती महाराष्ट्र केसरी पहलवान Harshvardhan Sadgir यांचे 1000 रुपये, डेप्युटी कलेक्टर नितीनजी सदगीर साहेब यांचे 1100 रुपये आणि नवीनजी सिंगोडिया साहेब यांचे सुद्धा 2100 रुपये या कुस्तीवरती आलेले आहे. राहुल सोळ विरुद्ध चेतन रेपाळे. महाराष्ट्र केसरीला चेतन रेपाळेला राहुल सोळवरती विजय मिळवला आणि महाराष्ट्र केसरीचा कांस्य पदक नगर जिल्ह्याला मिळवून दिला. गिडगे बसतात. आणि त्याच्यानंतर पुन्हा आज कुस्ती लागली. राहुल सोळ त्या पराभवाचा ओट्टा आज माघारी करणार का, का पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती हा रेपाळे पहलवान करणार? राहुल सोळ आता शहाजी नाना पवार सांगलीला सराव करणारा शहाजी नाना पवार यांचा पट्टा भोसले अंशाला आणि चेतन रेपाळे शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेरला सराव करणारा पहिला युवराज पठारे यांचा भाचा आहे. अशी एक तगडी कुस्ती चालू झालेली आहे. हाताचा घुटना मानेवरती ठेवलाय तिकडं पृथ्वीराज पाटलाना. काळाच्या युगामध्ये कुस्तीनं अनेक स्थित्यंतर पाहिली. या भूतलावरती माणसाचा जन्म झाला आणि पोटाची खळगी भरायला माणसाला सर्वप्रथम कुस्ती करावी लागली. वाघ सिंहासारखे हिंस्र प्राणी असतील, सशासारखे हरणासारखे चपळ प्राणी असतील, त्याची जर शिकार करायची असेल तर डावपेच टाकावे लागतील आणि त्या डावपेचामधून कुस्तीचा उगम झालेला आहे. हनुमंती कुस्ती, जामवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती असे कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार आहेत. समोरच्या पैलवानाची पाठ जमिनीला टेकली की तो पराभूत होतो. हा नियम प्रभू हनुमंताने आपल्याला घालून दिला आहे. आपण त्याला हनुमंती कुस्ती म्हणतो. आणि हनुमंती कुस्तीमध्ये दोन प्रकार पडतात, एक फ्रीस्टाईल कुस्ती आणि दुसरी ग्रीको रोमन कुस्ती. समोरच्या पैलवानाला चितपट करण्यासाठी, डाव करण्यासाठी हाताचा आणि पायाचा उपयोग ज्या प्रकारात केला जातो त्याला फ्रीस्टाईल रेसलिंग म्हणतात. आणि समोरच्याला पराभूत करण्यासाठी कमरेपासून वरचा भाग ज्याच्यासाठी वापरला जातो त्याला ग्रीको रोमन कुस्ती म्हणतात. आणि या वर्षीपासून ग्रीको रोमनची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा सुरू झाली आणि शुभम शिंदळे नावाचा कोल्हापूरचा पैलवान पहिला ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे.
सर, कुस्त्या चितपट झाल्याशिवाय सोडणार नाही.
कुस्ती सोडवली जाणार नाही. पृथ्वी आणि सैफ अली कुस्ती करा. चला कुस्ती करा. राहुल आणि चेतन, अटॅक पाहिजे, आक्रमण पाहिजे, काहीतरी घडायला पाहिजे. केल्याने होत आहे आधी केलेच पाहिजे. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. चला काहीतरी घडायला पाहिजे. आणि इकडं सेटचा घुटना मानेवरती टेकवला, तिकडं पृथ्वी पाटलाना. शबास पृथ्वी, पण मजबूत बसलाय तो सैफ अली. गोविंदा वाचे शिजवा जपे आधी नामा परते तत्व नाही अन्यथा वायानिक पंथा जाऊ नको. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सरा आणि एकदा सर्वांनी हात वर करा. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, प्रभू सिया रामचंद्र की, काशाई माते की. धन्यवाद.
मेटकर वस्ताद, मेटकर वस्ताद, त्या दोघांनाही ताकीद द्या.
सर, आपल्या कॉमेंट्रीसाठी प्रवीण भाऊ सूर्यवंशी यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं.
माती टाकूच नका एकमेकाच्या अंगावरून, ताकीद द्या दोघांनाही, दोघांनाही ताकीद द्या. त्या
चला कुस्ती करा.
माती टाकायचं काम जास्त आहे त्या दोघांचंही, माती टाकू नका म्हणून सांगा.
बोला. प्रवीण सूर्यवंशी यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 200 रुपयाचे बक्षीस. शबास पृथ्वी. आणि पृथ्वी पाटलानं कब्जा घेतलेला आहे.
बाहेर येऊन कुणी बोलू नका, पंच आहेत तिथं.
या ठिकाणी राहुलजी ओ पक्क करायचंय. राहुल काले, रमाकांतजी शर्मा आणि अमोलजी गडक यांच्याकडून
मेटकर वस्ताद कुस्ती थांबवू नका ती.
चालू दोन्ही कुस्त्यांवरती 1100 1100 रुपये इनाम आहे. टाळ्या कराव्या त्यांच्यासाठी. शबास. राहुल आणि चेतन कुस्ती करा. अजून गुडघ टेकलं नाही चेतन, राहुल काय घडणार आहे का? राहुल काळे, रमाकांतजी शर्मा आणि अमोलजी गडक यांच्याकडून दोन्ही कुस्त्यांवरती 1100 1100 रुपये इनाम आहे.
मेटकर वस्ताद का कुस्ती थांबवायला इथे तुम्ही?
बस. मेटकर वाजता तुम्ही तिथं निर्णय खमका घ्या. चला बोट सोडा, उंगली छोडो साहेब, उंगली छोडो. देना नहीं और लेना नहीं, कुश्ती करो.
पृथ्वीराज कुस्ती करतो. पृथ्वीराज.
पृथ्वी तू कुस्ती कर चल. 1,11,000 रुपये इनाम आहे तुमच्या कुस्तीवरती मुकेश नाना सदगीर आणि सचिन शेठ सदगीर यांच्याकडून. शबास. पुन्हा एकदा पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे. चला कुस्ती करा पृथ्वी. कुस्ती सोडवणार नाही, नोंद घ्या. एक नंबरच्या बरोबर पर्यंत तुमची चालली तरी चालेल, पण कुस्ती सोडवणार नाही. चेतन रेपाळे राहुल सोळ गुडघ टेकणारच का आज? काय होणार आहे का तुमच्याकडनं? पकडाव तुम्ही त्यांना सूचना करा. शबास. अरे बाप रे बाप, करा की टाळ्या. पृथ्वी पाटीलचा घुटना म्हणतात. 95-96 किलो वजन आहे त्या पाटलाचं. एवढा मानेवरती बसल्यानंतर बाकीच्यांना सोसल का हो? संध्याकाळी झोपताना जर उशी तिरकी लागली तर माणसं सकाळी लाडूकडे बघून जिलाबी मागते. ओ एवढं सोपं नाही. या ठिकाणी या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब उपस्थित होत आहेत. आपलं सहर्ष स्वागत आहे. अंगास काय टाळ्या. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा विजय झाला Pruthviraj Patil. Harshvardhan Sadgir महाराष्ट्र केसरी यांचा पार्टनर विजय झाला. 1000 रुपये बक्षीस आहे हर्षवर्धन यांच्याकडून. त्याचप्रमाणे इकडं नितीनजी सिंगोडिया साहेब.